नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर 5 डिसेंबरला जे श्री दत्त जयंती उत्सव वडकी या ठिकाणी हिंदकेसरी किताबाचं मैदान होणार आहे, तर याच मैदानामध्ये कोणते टॉपचे पैरे असतील याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे. तर बघूया पहिला टॉपचा पायरा. तर मित्रांनो, या मैदानातील पहिला टॉपचा पायरा आहे तो म्हणजे आपला हिंदकेसरी दोरलीचा हरण्या. मोठमोठ्या हिंदकेसरी मैदानामध्ये गुलालासाठी पात्र ठरलेला, काही मैदानामध्ये एक नंबर पटकवलेला असा आपला दोरलेचा हरण्या या मैदानामध्ये पळणार आहे मित्रांनो. मानघरच्या वादळसोबत, मानघरचं वादळ आणि दोरलीचा हरण्या ही जोडी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. यानंतरचा पुढील पायरा बघूया मित्रांनो. तर पुढील पायरा आहे तो म्हणजे आपला निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर उर्फ बॉस. तर सुंदर उर्फ बॉस पळणार आहे. आत्ताच किनईच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक केला असा स्वराज दामू अण्णा चव्हाण यांच्या भारतसोबत भारत सुंदर या मैदानामध्ये पळताना दिसेल मित्रांनो. यानंतरचा पुढील टॉपचा पायरा आहे तो म्हणजे आपला पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची ओळख आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस असलेला राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह मथुर 1001. मथुर 1001 या मैदानामध्ये आपल्याला पिंटूशेट मोडक यांच्या कॉकटेल उर्फ सुंदरसोबत नक्कीच पळताना दिसेल आणि अतिशय चांगली ही जोडी या मैदानामध्ये पळेल. आणि मथुरने याच्या आधीसुद्धा या मैदानामध्ये एक नंबर केलेला आहे मित्रांनो. तर पुढील टॉपचा पायरा आपण बघूया. मोठमोठी मैदानं गाजवण्यासाठी फेमस असलेला कारोंड्याची आणबान शान, एक बैलगाडा क्षेत्रातील देखणा हत्यार म्हणजेच कारोंडा एक्सप्रेस चिक्या आणि त्याच्यासोबत पाळणार आहे तो म्हणजे आपला सध्या झालेल्या श्रीनाथ केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी, ज्यानं आपल्या नावावरती फॉर्च्युनर केली असा हिंद केसरी संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन आणि कारोंड्याचा चिक्या ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आणि नक्कीच ही गाडी काहीतरी कमाल करून दाखवेल या मैदानामध्ये. यानंतरचा पुढील टॉपचा आणि संभाव्य पायरा आहे तो म्हणजे आपला वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जा या मैदानामध्ये आपल्याला वाटेगावच्या बादलसोबत पळताना दिसणार आहे. एका जोट्यातील ही बैलजोडी आहे आणि याआधी देखील या बैलजोडीने कमाल करून दाखवलेली आहे. मोठ्या मैदानामध्ये देखील गुलाल केलेला आहे, त्यामुळे या गाडीला अतिशय चांगलं स्पीड लागेल आणि ही बैलजोडी या मैदानामध्ये पळताना दिसू शकते मित्रांनो. यानंतरचा टॉपचा पैरा आहे तो म्हणजेच राहुलभाई पाटील यांची नवीन खरेदी झालेला छोटा सर्जा 1001. हा देखील बऱ्याच मैदानामध्ये धुमाकूळ घालत आहे आणि त्याच्यासोबत पळत आहे तो म्हणजे शंभूदादा आणि अभिजित भैया पवार यांचा बाजा, जो की मागच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र झालेला. ही जोडी पळताना दिसेल. यानंतरचा पुढील टॉपचा पायरा आहे तो म्हणजे मेहरबान. तर मेहरबान देखील ज्यानं मुळशीचं मैदान आत्ताच गाजवलं, एक नंबरचा मान पटकवला मुळशीच्या मैदानामध्ये, तोच मेहरबान आपल्याला या मैदानामध्ये भुंगा डॉनसोबत पळताना दिसणार आहे. हिंदकेसरी भुंगा आणि मेहरबान ही जोडी आपल्याला या मैदानामध्ये नक्कीच चांगल्या प्रकारे पळताना दिसेल. यानंतरचा पुढील टॉपचा पायरा आहे तो म्हणजे मित्रांनो, या मैदानामध्ये घरची गाडी, घरचा साज म्हणू शकतो आपण, तो या मैदानामध्ये पळताना दिसेल. तो म्हणजे शाकीरभाई पठाण यांचा राजा आणि सम्राट, ज्याने 5 लाखाच्या मैदानामध्ये एक नंबर केलेला असा घरचा साज शाकीरभाई पठाण यांचा राजा आणि सम्राट ही बैलजोडी आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतात. दोन्ही ही हिंदकेसरी जोडी आहे, ही आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसेल. यानंतरचा पुढील टॉपचा पायरा आहे मित्रांनो, तो म्हणजे आपला साई, हिंदकेसरी साई डॉन आणि त्याच्यासोबत पळू शकतो सुंदर 8500. हा देखील संतोष शेठ तोडकर यांचा घरचा साज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आणि दोन्हीही बैलजोडी आधी मैदानामध्ये पळालेली आहे आणि गुलाल देखील केलेला आहे. सध्या साई देखील फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे ही जोडी या मैदानामध्ये पळताना दिसण्याची शक्यता आहे. यानंतर पुढील टॉपचा फायदा आहे, ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं संबोधलं जातं, त्याच्याच दावणीचा सिकंदर 8181. सिकंदर 8181 हा आपल्याला या मैदानामध्ये गजा 4x4 या बैलासोबत पळताना दिसू शकतो आणि ही जोडी देखील मोठमोठ्या मैदानामध्ये पळालेली आहे आणि गुलाल देखील केलेला आहे. यानंतर पुढील टॉपचा आणि संभाव्य पायरा आहे मित्रांनो, तो म्हणजे पेडगावच्या मैदानामध्ये ज्याने एक नंबर केला अशी आपली शिरसवडीची रायफल आणि जी मागच्या वर्षी वडकीच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे ती वडकी मैदानाची मानकरी रायफल शिरसवडीची आणि त्याच्यासोबत आपला पुसेगावच्या मैदानाचा हिंदकेसरीचा मानकरी असला घरणिकीकरांचा राजा, म्हणजेच गरिबांची लक्ष्मी म्हणून ज्याची ओळख आहे तो घरणिकीचा राजा आणि शिरसवडीची रायफल ही आपल्याला या येणाऱ्या वडकी मैदानामध्ये पळताना दिसू शकते. आणि दोन्हीही एका जोट्यातील बैल आहेत, आधीसुद्धा पळालेले आहेत आणि त्यांनी आधीसुद्धा मोठमोठ्या मैदानामध्ये गुलाल करून दाखवलेला आहे आणि तीच जोडी आपल्याला आता पुन्हा ह्या वडकीच्या 5 तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. गाडीला अतिशय चांगलं स्पीड लागल्यानं गाडीवरती नक्कीच बारीक ड्रायव्हर हे स्वतः बसतील. आणि मित्रांनो, या मैदानातील शेवटचा पायरा आहे तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका, ज्याच्यामुळं बैलगाडी क्षेत्र पूर्ण म्हणजे साता समुद्रापार गेला आणि छोट्यापासून ते म्हाताऱ्यापर्यंत लोकांना वेड लागलं, असा आपला सर्वांचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर. बकासूर या मैदानामध्ये आपल्याला नक्कीच एका मोठ्या नियोजनात पळताना दिसेल. तो आपल्याला दिसेल घोटचा सर्जा, नाना प्रधान घोट यांच्या सर्जासोबत आपल्याला बकासूर पळताना दिसेल. कारण मित्रांनो, चर्चा आहे की घोटचा सर्जा आणि मथुर पुसेगावच्या मैदानामध्ये पळणार आहेत, तर या मैदानामध्ये नक्कीच बकासूर आणि घोटचा सर्जा आपल्याला पळताना दिसतील. आणि ही जोडी एकत्र आल्यावरती मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे काय होतं. अतिशय चांगलं स्पीड या गाडीला लागतं आणि ही जोडी या मैदानामध्ये नक्कीच एक नंबर करेल अशी अपेक्षा आहे. परंतु बघूया, कारण बकासूरचं नियोजन कधी फिक्स नसतं. कदाचित एका नवीन नियोजनात सुद्धा बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. परंतु आपल्याला जी माहिती मिळालेली आहे त्यानुसार बकासूर घोटच्या सर्जासोबतच पळणार आहे. आणि मित्रांनो, जर बकासूरचा पायरा आपल्याला फिक्स कळाला तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये टाकूया आणि त्याच्यासाठीच पुढील व्हिडिओ बनवूया. त्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काय वाटतंय अजून ते खाली कमेंटमध्ये सांगा.